हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मस्त अशी चमचमीत आणि चटपटीत भेळ कशी बनवायची ते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं भेळ बनवण्यासाठी बघा, इथं मी मोठ्या बाउलने 4 बाउल चुरमुरे घेतलेत बघा. तर आमच्याकडे तर याला चुरमुरे म्हणतात, काही ठिकाणी याला मुरमुरेसुद्धा म्हणतात बघा. तर हे चुरमुरे मी छान असे चाळून घेतलेत. त्यानंतर यामध्ये बघा मी एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक टोमॅटो छान बारीक कट करून घेतलाय. तर या चुरमुऱ्यामध्ये मी एक कांदा आणि टोमॅटो टाकून घेतले आणि त्यासोबतच बघा यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. आपले जे नॉर्मली शेंगदाणे असतात ते शेंगदाणे मी तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेत, ते शेंगदाणे मी यामध्ये घातलेत. आणि त्यासोबतच यामध्ये मी पुदिन्याची जी सुकी चटणी आहे ती सुकी चटणी घालतीये. तुमच्याकडे जर पुदिन्याची चटणी असेल म्हणजे ग्रेव्ही टाईप तर तुम्ही ती चटणी यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा चिंचगुळाची चटणी घालतीये बघा. इथे चिंचगुळाची चटणी आणि पुदिन्याची चटणी म्हणजे जे तिखट आहे, तिखट आणि आंबट गोड हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी फरसाण घालतीये बघा. भेळमध्ये फरसाण खूप इम्पॉर्टंट असतं, त्यामुळे इथं मी एक वाटी फरसाण घालतीये. त्यासोबतच यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलंय आणि त्यासोबतच अगदी चिमूटभर हळद घालायची आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ टाकायचं बघा. हळद ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरीही चालेल. आणि त्यानंतर मी यामध्ये एक अर्धा लिंबू घेतला आहे, तो लिंबू देखील मी यामध्ये पिळून घेते. लिंबू पिळल्यामुळं बघा ऑलरेडी आपण चिंचगुळाची चटणी आणि पुदिन्याची चटणी घातली आहे, त्यामुळं आपली जी भेळ आहे त्याला मस्त असा आंबट गोड असा चव येईल बघा. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी पुदिन्याची सुकी चटणी वापरली आहे, त्यामुळं यामध्ये मी आपले जे चुरमुरे आहेत ते अगदीच सुके आहेत, त्यामुळं यामध्ये मी अगदी थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन हे चुरमुरे थोडंसं ओले करून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे पुदिन्याची ग्रेव्ही टाईप चटणी असेल तर तुम्ही यामध्ये दुसरं पाणी यूज करायची गरज पडत नाही. पण इथं मी सुकी चटणी वापरली आहे, त्यामुळं अगदी थोडंसं पाणी टाकून याला हलकंसं ओलं करून घेणार आहे, त्यामुळं मस्त चव येते बघा. तर तुम्ही बघू शकता इथंच आपल्या भेळला किती सुंदर असा कलर आलाय. पण इथं मला थोडंसं तिखट कमी वाटत होतं, त्यामुळे मी परत एकदा यामध्ये एक चमचा तिखट आणि थोडासा chat मसाला वापरलाय. आणि बघा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय मी. मस्त अशी आपली चटपटीत भेळ तयार झालेली आहे. आता यावरतून मी परत एकदा आपली जी छोटी शेव असते, बारीक शेव, ती शेव मी यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही यामध्ये छोटी शेव नाही घातली तरीही चालेल, कारण ऑलरेडी आपण यामध्ये फरसाण घातलेला आहे. तर बघा मी ही शेव टाकून घेते. शेव टाकल्यामुळं आपली भेळ किती मस्त अशी दिसायला लागली आहे बघा.
इथं आपली चटपटीत अशी झटपट, अगदी छोटी भूक लागलेली असेल आणि त्या टायमिंगला जर घरात काय नसेल आणि तुम्हाला झटपट काहीतरी खायचं असेल तर त्या टायमिंगला तुम्ही ही भेळ बनवून नक्की ट्राय करा. खायला खरंच खूप सुंदर लागते बघा. आता या भेळमध्ये टाकून घेणार आहे मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यामुळं आपली भेळ दिसायला तर सुंदर दिसतेच, पण त्यासोबत चवसुद्धा प्रतिम अशी लागते. इथं माझ्याकडे घरात कांद्याची पात शिल्लक होती बघा. म्हणजे स्पेशली मी ती कांद्याची पात भेळ बनवण्यासाठीच ठेवली होती, पण माझ्याकडून चुकून यामध्ये टाकायची विसरली आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तुम्ही तीसुद्धा इथं यूज करा. कांद्याची पात घातल्यामुळं सुद्धा भेळ खरंच खूप सुंदर लागते. आणि तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तरीसुद्धा अशा पद्धतीने भेळ बनवली तरीसुद्धा भेळ खायला खूप सुंदर लागते बघा. तर तुम्ही बघू शकता आपली भेळ किती मस्त अशी तयार झालेली आहे आणि रंगसुद्धा किती सुंदर असा आलेला आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते बघा. इथं आपली मस्त अशी चटपटीत भेळ तयार आहे. आता यावरतून मी परत एकदा छोटीशी शेव, म्हणजे आपली जी बारीक शेव आहे ती बारीक शेव घालून घेते बघा, आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर बघा भेळ आपली दिसायला किती सुंदर अशी दिसायला लागली आहे आणि खायला खरंच खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा घरी ही भेळ नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला बाहेर जाऊन भेळ खायची गरज पडणार नाही. अगदी गाड्यावर मिळते त्याच चवीची भेळ झटपट आपल्या घरच्या साहित्यात तयार होते. तर या सगळेजण भेळ खायला. आणि तुम्हाला आजची ही भेळची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.